JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच.
JJK jewellers.
JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
Mobile number 7588249849.
Sangamner शहराजवळील गुंजाळवाडी शिवारामध्ये प्रभाकर जाधव यांच्या शेतामध्ये आज सकाळी कांदा काढणीचं काम सुरू असताना कामगारांना 5 फूट लांबीचा अतिविषारी नाग दिसला. त्यांनी तात्काळ मालकाशी संपर्क साधला तर सर्पमित्र राजेश जंबुकर यांना फोन करून मालकांना बोलावून घेतलं आणि त्या नागाला सर्पमित्रानं पकडलं. उन्हाळ्याचे दिवस असताना साप गारव्यासाठी बाहेर पडतात. शेतामध्ये पाण्याचा ओलावा असल्यामुळं हे साप या गारव्याला येऊन बसतात. या शेतकऱ्यांना अनेक वेळा शेतामध्ये नाग आढळलेत. सर्पमित्राच्या मदतीनं ते पकडून जंगलामध्ये सोडले गेलेत. तर अनेक वेळा शेतकऱ्यांना पाणी भरण्यासाठी रात्री अपरात्री जावं लागतं. त्यामुळं अशा विषारी सापांपासून धोका निर्माण होतो.
कांद्याची काढणी चालू असताना आमच्या शेतीमध्ये नाग आढळला, तो धरला. मागच्या हप्त्यात पण एक धरला नाग. हे असे शेतीचे कामं करताना ते सर्व बाहेर येतात, पाणी भरताना पायात गुटमारतात. हे सर्व धोक्याचे कामं ही सर्व शेतकऱ्यांनी कसं हे करायचं बुवा असं. त्यामुळे शेतकरी आम्ही हे असून आम्ही त्या सापाला सर्पाला न मारता आम्ही त्याला धरून देतो. आम्ही सर्पमित्र बोलून त्यांना त्यांच्या हवाली करतो. आम्ही मारत नाही सर्प. सर्पामुळं पाणी भरताना भीती असती, त्याच्यामुळं सर्प हा तसा शेतकऱ्यांचा मित्रच आहे. उंदरं वगैरे सर्व खातो, पण हे पाणी भरताना धोकादायक आहे असं, त्याच्यामुळं माल काढताना धोका, त्याच्यामुळं आम्ही सर्पमित्र बोलून त्याला धरून देतो असं.
उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं अशा प्रकारचे साप बाहेर पडतात. यापासून सर्वांनी सावध राहावं असं आवाहन सर्पमित्रांनी केलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.